आपलं सामर्थ्य काय आहे आणि राजकारण कसं केलं पाहिजे याचं भान काँग्रेसला राहिलं नाही. मात्र भाजपनं निवडणूक जिंकण्याचं स्वतःचं तंत्र विकसित केलं असून ते प्रभावीपणे काम करतायत. भाजपसमोर काँग्रेसला टिकायचं असेल तर त्यांना नवा अजेंडा घ्यावा लागेल. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक प्रश्नांची सखोल मांडणी करावी लागेल असं मत इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनीत झालेल्या चर्चासत्रात मान्यवरांनी व्यक्त केलं. इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनीत विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि राजकारणाची पुढील दिशा या विषयावरील चर्चासत्र घेण्यात आलं. या चर्चासत्रास ज्येष्ठ राजकीय विश्लेषक डॉक्टर प्रकाश पवार, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दशरथ पारेकर हे प्रमुख वक्ते होते. प्रसाद कुलकर्णी यांनी चर्चासत्राचा उद्देश विशद केला. डॉक्टर दशरथ पारेकर यांनी सर्वच पक्ष तत्वच्युत झाले आहेत हे लक्षात घेऊन सामान्य माणसांनी बोध घेतला पाहिजे. सरकार स्थिर असेल पण तिजोरीत खडखडाट आहे हे वास्तव आहे. कर्जाचा डोंगर असताना विकास कसा होणार हा प्रश्न आहे. त्यामुळे विकास, बेरोजगारी, शेतमालाला भाव, शिक्षण, आरोग्य अशा विविध क्षेत्रात सरकार कसं काम करणार हे पाहावं लागेल असं सांगितलं. महाराष्ट्राची समाजव्यवस्था लक्षात घेऊन परिवर्तन आणि समतेचा नवा अजेंडा घेऊनच काँग्रेससह इतरांना पुढे जावं लागेल असा संदेश या निकालानं दिल्याचं प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार यांनी नमूद केलं. गेल्या वीस वर्षात आघाडीच्या राजकारणानं काँग्रेस आकसली आहे, तरीही काँग्रेसचा म्हणून मध्यमवर्गीय मतदार आजही आहे. राजकारणामध्ये बदल होत असतात, तसंच विशिष्ट समूहाला वगळण्याचं राजकारण फार काळ टिकू शकत नाही हेही खरं असल्याचं डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक रमेश लवटे, जयकुमार कोले, भरमा कांबळे, पांडुरंग पिसे, शिवाजी साळुंखे, डॉक्टर पूजा रुईकर, अशोक केसरकर, सदा मलाबादे, सुनील बारवाडे, अनवर पटेल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.